भारतीय डाक इंडिया पोस्ट अंतर्गत पाहू शकता GDS online engagement schedule 1 2025 साठीची जानेवारी 2025 साठीची जी भरती प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. याच्या पहिल्या दोन याद्या ज्या आहेत शॉर्टलिस्टेड याद्या ह्या जाहीर करण्यात आल्या आहेत. ग्रामीण डाकसेवकमध्ये पाहू शकता ब्रांच पोस्टमास्टर आणि असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर या पदासाठीच्या दोन ज्या याद्या आहेत शॉर्टलिस्टेडच्या या PDF list आहेत ह्या जाहीर करण्यात आली आहेत. शॉर्टलिस्ट यादी जाहीर करण्यात आली आहे महाराष्ट्रासाठीची. या अगोदर तुम्ही चेक केली असेल. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात हे दुसरे जे याद्या आहेत दोन याद्यानंतरची तिसरी यादी ही कधीपर्यंत जाहीर होईल. त्याचबरोबर तिसऱ्या यादीमध्ये जो कट ऑफ असेल, उमेदवारांचा जो सिलेक्शन असेल तिसऱ्या यादीमध्ये प्रवर्गनीय जो कट ऑफ आहे हा कितीपर्यंत कमी होईल. 70 ते 75 दहावीमध्ये जे गुण असणारे जे उमेदवार असतील कॅन्डिडेट त्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस किती आहेत, त्यापेक्षा कमी असतील तर सिलेक्शन होऊ शकतं का? तिसरी शॉर्टलिस्ट कधी येणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपण पहिल्यांदा जाणून घेऊयात. तर पाहू शकता अधिकृत जी संकेतस्थळ आहे यावर दोन याद्या अगोदर महाराष्ट्रासाठीच्या जाहीर करण्यात आल्या आहेत. लिस्ट 1 शॉर्टलिस्टेडची आणि लिस्ट 2 इथे आहे. तर तुम्ही आपण पहिल्यांदा चेक करूयात. ही पहिली जी यादी आहे पाहू शकता GDS online engagement schedule 1 2025 साठीची महाराष्ट्र सर्कलसाठीची पहिली शॉर्टलिस्टेड यादी ही जाहीर करण्यात आली होती. ही यादी जी आहे पाहू शकता मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जाहीर करण्यात आली होती आणि त्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे कागदपत्र पडताळणीसाठी 7 एप्रिल 2025पर्यंतचा वेळ देण्यात आलेला होता. आता पाहिलं असेल तुम्ही यामध्ये पाहू शकता ओपनसाठीची कट ऑफ किती लागले तर 88ला नंबर लागला होता. यामध्ये पाहू शकता 98 आहे, 88ला नाही 98. तर पाहू शकता 98ला ओपनसाठी आहे, EWSसाठी इथे 95 आहे, ओपनसाठी पुन्हा एकदा 98, SCसाठी इथे 95 दिसतोय, STसाठी इथे पाहू शकता 95, PWDसाठी सुद्धा 97 आहे, तो सुद्धा त्यापेक्षा जास्तच लागला आहे. तर पाहू शकता प्रत्येक प्रवर्गाने आहे 95पेक्षा खाली कोणत्याच प्रवर्गासाठीचा हा कट ऑफ जो आहे हा लागला नव्हता पहिली यादी सगळ्यात पहिल्या यादीमध्ये. आता हे सगळ्यात पहिल्या यादीमध्ये पाहू शकता बहुतांश जे उमेदवार असतात त्यांचे जे मार्क्स असतात ते खोटे किंवा चुकीचे सांगितलेले असतात किंवा फेक असतात. तर यामध्ये जी यादी कॅन्सल होते त्यानंतर जे उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी गरज राहतात दिलेल्या नावासमोरचे, त्यानंतर पुढची दुसरी यादी जाहीर करण्यात आली होती. आता दुसरी यादीसुद्धा पाहू शकता पॅटर्ननुसार एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दुसरी यादी जी आहे शॉर्टलिस्टेड यादी ही जाहीर करण्यात आली होती आणि त्यासाठी कागदपत्र पडताळणी DVसाठीचा वेळ हा 6 मे 2025पर्यंतचा देण्यात आला होता. आता याच पॅटर्ननुसार पाहू शकता जी तिसरी यादी शॉर्टलिस्ट लागेल GDS online एंगेजमेंटसाठीची, तर तिसरी यादीची शॉर्टलिस्ट आहे या महिन्याच्या मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागेल आणि त्यासाठी कागदपत्र पडताळणीसाठीचा जो पहिला आठवडा आहे जुलै महिन्याचा, जून महिन्याचा जो पहिला आठवडा आहे 7 ते 8 तारखेपर्यंत कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचा वेळ हा देण्यात येईल. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की कट ऑफ किती लागेल. आता पाहूयात आपण जी दुसरी जी यादी आहे शॉर्टलिस्ट, इथे सुद्धा पाहू शकता 97 आहेत. PWDC असेल किंवा इतर जे आहे 97च आहे. तर सगळ्यात कमी 95, 96, 97, 95पेक्षा कमी तर गेलेलीच नाही आहे. तर यामध्ये पाहू शकता तिसरी यादी जाहीर होईल. तिसऱ्या यादीमध्ये सुद्धा 80 90पेक्षा कमी नसणार आहे. पाहू शकता जर 70-75वाल्यांचा जो चान्स आहे यामध्ये कट ऑफमध्ये येण्याचा, त्यांचे जे सिलेक्शन आहे ते होण्याचा हा खूपच कमी आहे. पाहू शकता ही जी यादी आहे या दोन्ही यादींमध्ये 95 96पेक्षा जी कट ऑफ आहे ही खाली गेलेली नाही आहे. PWDसाठी आपण पाहू शकता 85 ते 90पर्यंत जाऊ शकते, जास्तीत जास्त सगळ्यात कमी 85 ते 90पर्यंत जाऊ शकते. बाकी कॅटेगरी 90पेक्षा प्लसच असणार आहे तिसऱ्या यादीमध्ये. यानंतर जे ज्या पुढच्या यादी लागतील त्यामध्ये सुद्धा 80पर्यंत जाऊ शकतं जास्तीत जास्त सगळ्यात कमी, पण त्यापेक्षा कमी जे आहे ते येणार नाही आहे. यानंतर पाहू शकता सगळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा जवळजवळ 10 ते 12 शॉर्टलिस्ट जे आहे याद्या जाहीर केले जातात. त्यामुळे उमेदवारांना चान्स असतात. 70-75मध्ये सुद्धा कधी कधी नंबर लागून जाऊ शकतो, कारण त्यानंतरनं जे अर्ज करणारे जे उमेदवार असतात ते कमी असतात आणि अशा वेळेला जर कमी उमेदवार एखाद्या ठिकाणी असतील आणि तुमचा जो प्रेफरन्स अप असेल, जास्त असेल मोठा, तुम्ही जे प्रेफरन्स आहे प्राधान्य दिलं असेल कोणत्या कॅटेगरीमधून असेल तो तुम्ही जर जास्त दिला असेल, प्रेफरन्स असेल अप, तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. इथे पाहू शकता 85साठीची दुसरी यादी आहे वर्धा डिव्हिजनमध्ये, यामध्ये 85.33ला यामध्ये लिस्टमध्ये नाव आहे दुसऱ्या शॉर्टलिस्टमध्ये. म्हणजे असा आपण एक अंदाज बांधू शकतो की PWD बीसाठी शॉर्टलिस्टमध्ये जे यादीमध्ये नाव आहे 70, 75, 80मध्ये सुद्धा येऊ शकतं, पण त्यापेक्षा खाली तर नक्कीच येणार नाही आहे. कोणती यादी 70पेक्षा जर कमी असेल आणि तुम्ही अर्ज केला असेल तर तुमचा जो चान्सेस आहे संधी या सिलेक्शन लिस्टमध्ये येण्याचा हा खूपच कमी आहे. या संदर्भातली अपडेट जी आहे लवकरच आपल्याला प्राप्त होईल. तिसरी यादी लवकरच जाहीर केली जाईल आणि त्यानंतर आपल्याला कट ऑफ जो आहे हा समजून येईल. त्यानंतरच्या सगळ्या महत्त्वाच्या जी तिसरी यादी लागेल ह्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.